हॅलो
हॅलो गुरुजी.
श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. कोल्हापुरातनं बोलतोय दीपक.
बोला की.
मला रात्री की नाही गाडीमध्ये मगाशी सांगायला विसरलं, गाडीमध्ये येताना एक स्वप्न पडलं होतं.
काय?
गाडीमध्ये येताना एक स्वप्न असं पडलं होतं की माझ्याबरोबर दोन शक्त्या आहेत.
हो.
त्या शक्त्या मला म्हणतात मी आता तुमच्याबरोबर खूप राहिलो आणि निम्म्या वाटे निम्म्या वाटेपर्यंत आल्या आणि मला म्हणाले आम्ही आता जातो, आम्ही आता तुमच्याबरोबर जास्त दिवस राहिलो, आता राहत नाही आणि आम्ही आता आम्हाला हा आम्ही आता इथून सोडून जातोय तुम्हाला.
हा. अच्छा अच्छा, बरोबर.
हा असं म्हणल्या आणि त्या गेल्या. मी म्हणतो तो नाही राहा राहा आमच्याबरोबर, चला आमच्या गावी.
हा.
तर नाही म्हणले आम्हाला तिकडे यायला आता बंधन घातलंय, आम्ही येऊ शकत नाही, असं ते मला स्वप्नात म्हणल्या आणि ते निघून गेल्या. ते स्वप्नच पडलेलं रात्री.
बरोबर बरोबर. कसं झालं ते काल आपले हवन झाले आणि हवन झाल्यानंतर आपण सगळंच काढतो, आपण काहीच ठेवत नाही दादा.
हां
आणि स्वप्नामध्ये अक्षरशः दाखवलं त्या शक्त्यांनी तुम्हाला.
हां हां मग ते
<laughs>
हां म्हणजे साक्षात्कार झाला हे सांगितलेलं बरं ना, म्हणजे ॲक्च्युली ते स्वप्न खरंच असते का?
हो खरं असं स्वप्न स्वप्नच पडलं तुम्हाला डायरेक्ट पडलं. तेच का पडलं, दुसरं का पडलं नाही?
होय होय स्वप्न हां तेच पडलं स्वप्न. आणि गाडीत झोपलेलं मी आणि गाडीतनं त्या माझ्याबरोबर आल्या निम्म्या वाटेपर्यंत आणि ती तुमच्या हद्द संपायच्या अगोदर म्हणजे आता आम्ही जातो बाबा, आम्हाला यायला चालत नाही. दोन शक्त्या होत्या बरोबर.
हो बरोबर. मी दोन बोललो होतो तुम्हाला, दोन म्हटलं.
हा दोन दोन बोलला होता तुम्ही. आणि त्या दोन्ही पण म्हणले आता आम्ही जातो बाबा तुमच्याबरोबर, लय दिवस राहिलो आम्ही, तुमचं लय नुकसान केलं. मी म्हणलं नुकसान नुकसान असे काय म्हणल्या नाही, आम्ही लय दिवस तुमच्याबरोबर राहिलो आणि आता आम्हाला जायला पाहिजे, आम्हाला इथे येता येत नाही.
<laughs> हा.
मी म्हणलं तरी पण चला चला तुम्ही माझ्याबरोबर आला तर कशाला मागं जाता. तर नाही म्हणले आता आम्हाला यायला चालत नाही म्हणले, आम्ही आता इथून सोडून जातो तुम्हाला.
<laughs> बरोबर. <laughs> ही कमाल असते, हा हा चमत्कार असतो महाराजांचा हवन केल्याचा.
ते मगाशी मगाशी सांगा.
तुम्ही एवढ्या लांबून आलात, तुम्ही इकडे कोल्हापूर, सांगली, तासगाव इकडून तिकडून आलात, सगळे लोक आलेत.
हां
तुम्ही तुम्हाला यातून कळलं आपण एवढे वर्ष तुमचे वाया गेली नामस्मरण अभिषेक करून करून, आज तुम्हाला हवनच्या माध्यमाने लाभ मिळाला, हे फार महत्वाचं आहे.
हां हो हो
<laughs> एवढे वर्ष वाया गेले ना हो.
हां हां
पागल सारखे लोक करतात नामस्मरण अभिषेक करतात तरी शक्त्या जात नाहीये. लोकांना माहितीच नाही की शक्त्या कशाने जातात. नुसतं पागल वेड्यासारखे लोक करत राहतात.
आता काय नाही, आता बघा कसं आहे महाराज, आम्हाला आता मार्ग जसं भेटत जातील तसं आम्ही ते शोधत शोधत गेलो. ते आता आम्हाला काय करा म्हणले आम्ही करत बसलो, आम्हाला ह्यातलं काय माहितीच नसतं ना. आम्ही पहिल्यापासून ह्या मार्गातच नव्हतो, आता मार्गात तरी आलो.
काय नाही, आता झालं तुमचं माळ संपलं आता सगळं, आता काय टेन्शन घेऊ नका. मी मी आणि महाराज सदैव तुमच्या पाठीशी.
Okay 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 thank you thank you. मग नामस्मरण मी आता उद्यापासून ओम नमः शिवाय ओमच चालू करतो आता.
चालतं, ओके.
ते
हो हो तेच करायचं. बाकी मागे मागचं कोणी काय सांगितलं काहीच करायचं, सगळं बंद करायचं. मी सांगितलेल्याप्रमाणे काम करायचं,
आता अभिषेक वगैरे सगळं बंद करू ना?
सगळंच बंद. काय जाऊ शकता नाही त्या गोष्टीतून.
हां, गुरुचरित्र पण वाचायचं बंद करू?
नाही ते करू शकता तुम्ही.
नाही, गुरुचरित्र वाचायचं बंद करू का?
नाही, ते करू शकतात.
हां हां मग ते रोज तीन अध्याय करू. ओम नमः शिवाय ओमचं झालं की तीन अध्याय ते गुरुचरित्र तेवढं वाचतो दररोज.
हो हो, करा करा. हा, वाचन पाठांतर करा, नामस्मरण अभिषेक करू नका तुम्ही, त्याची आवश्यकता नाहीये.
हां दत्ता हां दत्तांचं आहे ते, दत्तांचं गुरुचरित्र आहे तेवढं वाचतो मग.
ते वाचा, ते पाठांतर करा.
हो चालेल चालेल. Thank you.
चालतंय, काळजी घ्या. महाराजांचा आशीर्वाद सदैव तुमच्या पाठीशी. श्री गुरुदेव दत्त.
श्री गुरुदेव दत्त. आभार आहे, आभार आहे. Thank you.
<laughs> ठीक.
Okay.